नमस्कार मंडळी, मी अरुणा महाडिक. मी आज तुम्हाला मनाला वेड लावणारी, ताल धरून नाचायला लावणारी अतिशय छान अशी गवळण म्हणून दाखवणार आहे. पायी पैंजण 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 वाजती, पायी पैंजण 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 वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. सूर सनया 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 नाचती, सूर सनया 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 नाचती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण होती भोळी, काडी देवा पुढे रांगोळी. एक गवळण होती भोळी, काडी देवा पुढे रांगोळी. सूर सनया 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 वाजती, सूर सनया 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 वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण होती धीट, धरी हरीचे मनगट. एक गवळण होती धीट, धरी हरीचे मनगट. सूर सनया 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 वाजती, सूर सनया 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 वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एका जनार्दनी गवळण आली हरीला शरण, एका जनार्दनी गवळण आली हरीला शरण. सूर सनया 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 वाजती, सूर सनया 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 वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. पायी पैंजण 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 वाजती, पायी पैंजण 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 वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. कशी वाटली तुम्हाला आजची गवळण? आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.